हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छानशा अशा छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी श्रावणच्या सोमवाराचा दिवस आहे हा. मस्त सुरुवात झालेली आहे एका छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. सकाळ सकाळ मनाला आणि वातावरणाला प्रसन्न करणारी छान अशी सोमवारची पूजासुद्धा इथे झालेली आहे. सगळीकडे मस्त अशा दिवा अगरबत्तीचा सगळीकडे वास आणि आज आमचा रुद्र छान अशी पूजा करतोय. पहा, सकाळ सकाळ थोडासा घरीच होता असतो, तर घरी असला की छान अशी सकाळची पूजा तो करत असतो. पूजा म्हणजे आपली छोटंसं दिवा अगरबत्ती करतो आणि गणपती स्तोत्र, हनुमान चालीसा वगैरे थोडंसं म्हणून असं त्याचं असतं. तर मुलांना थोडीशी सवय पण पाहिजे दिवा बत्ती करायची वगैरे, ज्याला आपण बघा संध्याकाळच्याला दिवाबत्ती असं म्हणतो. तर संध्याकाळी कधी आलं मुडाला तर करतो, नाही तर मग घरी जर असला तर मग सकाळ सकाळ आवर्जून आंघोळ झाल्यावरची तो करत असतो. तर आज ना सगळीकडेच पहा पाऊस होता.
बघा, एकदम पॉझिटिव्हिटी डोक्यामध्ये येते एकदम, नाही का, एकदम फ्रेश वाटतंय हे असं एवढं पाणी पाहून वरून एकदम पडताना.
मुंबईला तर खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे ताईंनो.
हे पहा, डोंगराला सगळे झरे वाहू राहिले, वरतून सगळे धबधब धबधब धबधब्यासारखा आवाज येतोय पूर्ण पाण्याचा. घरापाशीच येतोय सगळा आवाज. तर इथं काय, इथं तर एकदम जवळ आलोय आम्ही त्यासाठी. ध्रुवाला बघायचं होतं आमच्या, हे बघा कसा पळतोय धबधबा पाहायसाठी.
मैं भी पानी के साथ खेलूंगा, इस लाइन को फॉलो करो.
काही पण बोलतोय आपला. वरून पाणी येतंय बघा सगळीकडून, इकडं बी वाहतोय पहा धबधबा. वरून डोंगराकडून पाणी आले, इकडून पण वाहतोय आणि परत ह्या साईडला पण आहे.
तर काल धो धो आता सगळीकडेच पाऊस चालू होता, अख्ख्या महाराष्ट्रात चालू होता. लाईव्हमध्ये पण बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या आणि मुंबईमध्ये तर इतका पाऊस झाला आहे की सगळीकडे अक्षरशः गाड्या वगैरे पण सुद्धा पाण्यात गेल्यात पूर्ण. तर ह्या ज्या पापड्या आहेत पहा, मम्मीने दिल्या होत्या. ह्या पापड्या कसल्या की आपण ज्या कुरड्या करतो त्याचा जो चोथा उरतो त्याच्या पापड्या, याला बिवड्या असं म्हणतात. आणि ही पापडी विस्तवावरती भाजली ना की इतकी छान अशी टेस्टी लागते. तर तिने दिलेले बरेच दिवस झाले, एकदा दोनदाच फक्त भाजल्या आणि तशाच तशा होत्या. आज म्हटलं चला थोड्याशा भाजाव्यात. तर थोडीशी ही जळकटच छान लागते मला, म्हणून मी मुद्दाम नाही तर जाळते. थोडीशी जास्त डार्क झाली की छान लागते ती, तर मस्त लागते. पहा जुन्या बायका ह्या अशा पद्धतीच्या पापड्या खूप करायच्या, थापून वगैरे अशा, त्याच्यामध्ये लाल मिरची लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त घालून केल्या की टेस्टी लागायच्या. पण आजकाल फेकून देतात. पण माझी मम्मी आवर्जून करते ही, कारण तिला आवडतात ह्या आणि आम्हाला पण आवडतात, थोड्याशा देत असते आम्हाला पण. तर तिने कुरडाय केलं की आवर्जून ह्या पापड्या ती बनवत असते.
केली पण. तर आज स्पेशल काय आहे? आज स्पेशल तुमचे दाजी बनवणार आहेत त्यांच्या हाताने मटर पनीरची भाजी घेऊन आलेत बघा काय काय. आणि आज म्हणले मी लवकर घरी येतो, मी म्हणलं काय बनवायचं, तर म्हणले आज मटर पनीर बनवतो, मी बनवतो. हां हां बोला, काय काय म्हणतोय?
ऐक ना, सगळं तू हे कर दे माझ्या.
हा सगळं कट करून ठेवले साहेब मी. हे बघा सगळी तयारी मला हे मटर पनीर आणि ते घेतानाच मला म्हणले सगळं हे असं कट करून ठेव, मी आल्यावरती फक्त फोडणी देणार है ना. आता पनीर विनीर पण कापून द्यायचं आहे ना.
कापतो मी, चल दे आण चाकून दे माझ्याकडे.
<laughs>
चाकून प्लेट दे. मटर आता फ्रोजनच आणावं लागलं, दुसरं मटर भेटत नाही.
धरा चाकू, धरा चाकू धरा. अजून काय करा कट करायचं सांगा, देते कट करून मी.
प्लेट द्या, प्लेट. फ्रोजन मटरला आहे ना कायम धुवून घ्यायचं, कारण की त्याच्यामध्ये कलर बेस असतो, असा ग्रीन एवढा नसतो.
थोडा त्याला हे करण्यासाठी काहीतरी ताकद पण असतील ना.
एवढा बस झाला.
लय झाला हा, खूपच झाला हो, एवढा नकोय. काही पॅकेट वर ठेवून द्या.
पावशेरच आहे.
नाही नाही लय होईन तो, कारण सकाळचं पण लय.
पनीरचे स्लाइस आहे ना मोठे मोठे आले आता.
एवढे मोठे.
थांबा थांबे थांब, अरे पनीरच्या जागेवर बोट कापलो, थांब ना.
<laughs> हा, बोला.
याच्यात चिप्स मध्ये ना लॉलीपॉप कसं काय होऊ शकतो?
चिप्स मध्ये लॉलीपॉप नाही. स्वातीबाईचं इकडे दळण करायचं काम चाललंय ध्रुव, आणि त्याच्यात सगळे एरोप्लेन आणून टाकले.
ते कायमच आहे त्याला बरोबर द्या आठवण. दळणाचा आवाज आला की पळतच येणार, त्याच्यात बुजवणार.
खेळणार. चला घ्या नोटबुक आणि ते घ्या. रुद्रन जा अभ्यासाला, चला आवरा पटापटा, ज्याचे त्याचे काम ज्याने त्यांनी करा, तीनदा तीनदा सांगायला लावू नका.
हे असं लांब लांब पनीर आहे ना, जास्त करून उडी सगळं द्यायचं.
कट करायचं आपल्या याच्यावर किती पाहिजे ते. सगळं करता का?
पण तिकडे नाही, तेवढं तेवढं ठेव ना, तेवढं ठेव ना, एवढं राहू दे.
सगळी भाजी बनवता का?
फ्रीजमध्ये ठेवून द्या.
स्वातीसाठी पनीर बनविता.
मग दमली ना तिला काय दळण करू
दळण करून दमली स्वाती. <laughs> हाय स्वाती, हा दळण करून स्वाती दमली म्हणून मग तिच्यासाठी पनीर बनवायचं काम चाललंय.
हा ना.
हा आदोली बघा आमच्या अक्कांनी घेऊन ठेवली होती ही.
तिचं कंगन तुटलं एकीकडून गेली खाली होती, पण ती दळणात टायमाला मी वर गेली, परत खाली जाते ती.
<laughs>
कधी कधी ना, कधी घरी आले ना, म्हणजे कधी घरी आले ना, घरच्यांना बळच, म्हणजे बळच नाही पण घरच्यांना म्हणायचं का आज तुम्ही लय दमले असाल, मी बनवू का जेवण?
हा हा
तुम्ही बनवू नका नाही बनवू, त्यांची जे खुशीचा हद्दपार होती ना, बाबा हे पाहूनच लय मस्त वाटतं.
<laughs>
पण यांना पण आदत लागली त्यांचे, मग ठीक आहे करा आज.
आता तुम्हीच म्हणले मी मटर पनीर आणतो आणि मी बनवू का आज?
ना
मग मी म्हणलं बनवा.
बनवतो ना, चाललंय ना, चाललंय ना.
आता आमचा तर स्वयंपाकाचा प्लॅन नव्हता, कारण
एक म्हणजे बटर थोडंसं एक.
कापा ना तुम्ही, चाकू आहे ना तिथं का कापूनच?
नाही नाही, तुम्ही इकडे का त्याच्यामध्ये नको.
म्हणजे काय करायचं तुम्हाला बटरचं या?
फक्त कापून तू टिक्की दे, तुला सांगतो नंतर सगळं रेसिपी तुला सांगितलं, माझा बनवून काय उपयोग मग?
अगं बाई, जसं मला माहितीच नाही तुम्ही कशा स्टाईलने बनवता. नाही फक्त ताईंना तुम्ही रेसिपी बघा तुमच्या दाजींची.
आगडम बगडम पनीर होणार आहे, सगळे तोंडायला लागले तिच्यासाठी.
नाही नाही, चांगलं पनीरचा काय विषय नाही.
हा विषय ना,
एक किती लाईट लाव, लाईट लावा.
लाईट लावा बाळा, लाईटी लावा, पंखे लावा, म्हणजे गॅस विजला पाहिजे.
नाही नाही, पंखा नका लावू.
हे इथलचा बल्ब आहे काही असं करतोय, फडफड करतोय, लागे ना झाले. चला बघूया आता आज.
हे दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवा बाजूला.
ठेवतो ठेवतो, तुम्ही सगळी गडबड नका करू, एक एक होऊ द्या. कसे बनवते पनीर आता बघू तुमचे दाजी. अजून काय लागतंय?
मसाले मसाले का कांदा एवढा कांदा घेऊ, कांदा एवढा कांदा गरज नाही,
टाका ना सगळाच का नको? नाही लागत सगळा.
एवढा नको, बाजूला येतं. कांदा लवकर येऊ नको, एकदम मस्त थोडा कांदा
अगं बया,
हां, कांदा लगेच परततो.
हा ना, हो आम्हाला माहितीच नाही. <laughs>
मला जे माहिती ते सांगवले, तुम्हाला काय माहिती नाही त्याची मला काय, त्याच्याशी मला काय मतलब नाही.
नाही
तुम्हाला काय माहिती त्याच्याशी मला काय, फक्त मला जे माहिती ते सांगतो.
हो का? बर बर बर.
दळून घेतलेली ना
हा दळून घेतली होती
हळद आहे ना, कांद्यामध्ये शिरली पाहिजे.
घरची हळद एवढी
तुम्ही कधी कधी हळद लवकर टाक, म्हणजे लेट टाकता. हळदीची एक आपली टेस्ट असते ना.
पण लईच झाली ना ती.
नाही नाही, कांद्यामध्ये गेली पाहिजे ती.
कांद्यामध्ये हळद गेली पाहिजे का?
हां,
बर.
मी तुला आज वेगळा रेसिपी मी देतो बरोबर.
हा
वेगळा रेसिपी आज महाराष्ट्रामध्ये रिलीज होऊ राहिला.
वेगळी रेसिपी आज महाराष्ट्रात रिलीज होऊ राहिली का? बर बघू आता काय होतंय नेमकं.
हिरवी मिरची यामध्ये थोडं तुम्ही पाणीमध्ये टाकत नसाल पण टाकणं जरुरी आहे.
कांद्यात पाणी?
कारण की हे ना थोडं
काय तेलगू रेसिपी आहे काय आहे कशात काही?
हा हा लसूण अद्रक पेस्ट आहे ना, अशी एका साईडला घ्यायची, थोडी टाकायची लसूण अद्रक, जास्त बी नाही.
हा थोडी घे, ती पान टाकून केली मी त्याच्यामुळं.
हां, या साईडला थोडी परतून द्यायची आणि सीमवर करायचा गॅस एकदम छोटा.
बारीकच गॅस,
ते बघा इकडे कांदा परतोय, ते लसूण अद्रक बनतो. ही नवीन कलाकारी
नवीन आहे.
हे तू केलं का तुम्ही असं पहिलं?
हा केलेलं आहे आम्ही. कढीपत्ता कधी टाकायचं विसरलं कधी काय, मग साईडला थोडस तेल घेऊन परत इकडं स्वाती अक्काचं आमचं चाललंय दळण, आमचं चाललंय इकडं दोघांचा स्वयंपाक. आज लयच हातावर आले हो तुम्ही आमच्या, लयच हातावर आले आज तुम्ही.
आता म्हणलं चला जमतात तुम्ही बी कधी कधी जमताय म्हणलं कधी कधी.
हा
आपल्याला वाटतं कढई वगैरे खाली का लागतं, त्यामुळे थोडंसं लिटल पाणी टाकणं खूप जरुरीचं आहे.
आता काय टोमॅटो
ओके,
सगळं द्या टाकून दे, थोडं थोडं कशाला ठेवलं.
नाही नाही नाही, गरम कांदा लसूण मसाला बघा, कांदा लसूण मसाला भेळीत टाका किंवा भाजीत टाका, ती टेस्ट वेगळीच असणार.
कांदा लसूण ना आपण संघ असताना घेऊन जायचं नाही का हो तिकडं पॅकेटचे पॅकेट
अंबारीचा भेटतो. हो हो हो, तो छानच होईल सगळं.
तिकडं नव्हता मिळत तेव्हा आम्ही इथूनच घेऊन जायचो मोठं पॅकेट.
थोडंसं पाणी टाकायचं आणि सर्व मसाले, कांदा, हे आपलं टमाटर, हे सर्व एकत्र मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित. आता पाहिलं एकदा एक ग्रेव्हीची टेस्ट, म्हणजे ग्रेव्हीचा कलर येऊ राहिला आहे आणि ग्रेव्ही वास होतो ना.
वास तर लय छान सुटला.
याच्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचे जास्त मसाले नाही टाकले ना, फक्त सिम्पल सिम्पल. आता ग्रेव्हीची जेव्हा उकळी येईल ना, त्या उकळीमध्ये मटर टाकायचे. उकळीच्या व्यतिरिक्त नाही टाकायचे बरं का.
नाही नाही <laughs>
फक्त उकळीमध्येच गेले पाहिजे.
बर बर.
हे बघ, इथं उकळी आली, इथं गेले, इथं उकळी आली, इथं गेले.
हा ना हा ना, काम चाललंय बघितलं खेळायचं. ध्रुवा, ए ध्रुव, काय चाललंय तुझं बाळा? हा
टेस्ट होण्यासाठी ना पनीरची एक फक्त फोड आहे ना, उकळी आली त्या ठिकाणी सोडून द्यायची, म्हणजे कसं सात्विक, एकदम सात्विक भाजी तयार होईल.
सात्विक कुठून आणला हा शब्द?
बस, बाकी पनीर आपल्याला नंतर टाकायचं आहे, फक्त एकच फोड त्याच्यामध्ये, म्हणजे ते पनीरला आपलं टेस्ट त्यांना कळेल की पनीर येणार आहे.
अगं बाई, <laughs> कोणला कळलं?
<laughs>
वाटाण्यांना का?
हा, सगळ्याच भाजीला कळेल ना.
वाटाण्यांना कळून पनीर येणार आहे.
त्या ठिकाणीचा
म्हणजे ग्रेव्हीला कळन का पनीर येणार आहे?
नाही म्हणजे ते आपल्यामध्ये
होय, नादी लावायला ग्रेव्ही बाई.
कोथिंबीरला मिक्स करून घे. फायनली तयार झाले. आता कोथिंबीर टाकून थोडी पहिली हलवायची पण, कारण की मग ते नंतर परत टेस्टसाठी थोडी वरून टाकायची. नंतर अमूलचं बटर घ्यायचं टिक्की आणि याला लगेच बटर पनीर बनवून टाकायचं.
झालं का बटर मटर पनीर दोन्ही पण.
हां, त्याला बटरला मिक्स हे होते ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये ते हे थोडी बंद करून टाक गॅस.
भाजीपाला पहा यायचा पत्त्या नाही, पण भाजीपाला लावून देते पिशव्या पिशव्या.
बघ आता ते शेंगा दे नाही का काय आहे, त्याच्यात चार भाज्या होत्या माणसाच्या आरामशीर.
एवढ्या असतात का रे करण? हा
तिकडं काय फ्रेश फ्रेश पालक.
पालक आहे
वा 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 वा, याची भजी किती सुंदर होईन, भाजी किती सुंदर होईन, हाटीव भाजी, ताज्या ताज्या हिरव्या पालेभाज्या. बघ पोरांचा कसा धिंगाणा चाललाय आमचा.
सोडून घ्यायच्यात याच्यात,
ध्रुवाला त्रास देतो आमचा जास्त.
याच्यात घेवड, याच्यात गवार आहे बाई.
गवार आहे गवार.
निसाव कवा ग बाईला म्हणा, निसाव कवा हिरावल्या अग एवढा मोठा भाजी
<laughs> ते म्हणतात द्यायचं तर द्यायचं, निसून द्यायचं का तुला?
नाही निसू म्हणायला. गावावर शेंगा आहेत ताज्या आहे का?
वाव.
यायचं तपास नाही, किती दिवस झाले आलेल्या नाही. भाजी पाला मात्र येतात पिशव्या लावून.
हा, आम्हाला जमाना त्यांच्याकडे जायला आणि त्यांना जमाना आमच्याकडे यायला, कामाचे दिवस.
चला संध्याकाळचा टायमिंग झालाय आता आणि आज लाईट्स ऑन करायच्या राहून गेल्या पहा सगळ्या,
म्हणजे मागाशी बाबा लावत होते पण आहे ना लाईट डीम होती, कमी जास्त व्होल्टेज होत होतं, त्याच्यामुळे लावलंच नाही.
आणि नंतर विसरून गेलो. काय ग
काय होतं काय
हळूचा अंधारात एक बघ, बाकीच्या सगळ्या दिल्यात लावून.
हे काय चालू आहे बटन, पण लाईट नाही लागत.
नाही लागत का लाईट? जाऊ दे, असू दे, इकडच्या लागल्यात सगळ्या.
अगं बाई बिंडकी होती आहे का मी म्हणलं
बिंडकुळी होती काय? इकडे चिंटूच्या आमच्या खेळायचं काम चाललंय. मंदिरातल्या दिवाबत्ती करावं लागल ना ग.
थंडगार वारा सुटलाय, थंडी म्हणजे जसं थंडीच वाजायला लागली माणसाला आता इतकं.
आज म्हणते सगळ्या महाराष्ट्रात, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस चालू आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात लाईव्ह मध्ये पण. आणि सगळं दिवसभर आज भुरभुर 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 पावसाचं काम चाललंय.
बघ ना वातावरण कसं झालंय, मला वाटतं रात्रभर सुद्धा असंच येणार आहे. आणि इतकं थंड वातावरण झालंय ना, हवा बघा झाडाचे पानं जसे एवढे हलू राहिलेत आणि थंडी पण लय वाजू राहिली. सगळे आज त्यांचा ध्रुव सुद्धा आजारी पडलाय, त्याला बी सर्दी ताप लगेच वातावरण चेंज झाल्यामुळं लेकरं लगेच आजारी पडते.
बॉडीगार्ड संघाच्या आमच्या हे काय.
चला हे बघा ताई गेली आतमध्ये, तिच्या मागे चिंटू पण जाऊन आला. आणि ध्रुवन चिंटू बघा कसे खेळू राहिले दोघ जण. बघा बघा बघा. <laughs>
ए, चिंटू पकडून जा.
मस्त खेळतात हे दोघ जण. तर चिंटू पण आतमध्ये जाऊन आलाय. आणि आज सकाळी माझ्यासोबत ध्रुव आलता, तर आज ध्रुवनीच हार वगैरे घातलाय बघा ना, नंदीला हार कसा घातलाय. आणि मी तसाच ठेवला, मी नाही काढला, तसाच ठेवला तसाच. तर मी म्हणलं बघ बाळा असं नाही पूर्ण गळ्यात घालते, त्यांना नाही असाच घालायचा, कानावरती ठेवून दिलाय.
ध्रुवा, काडीची पेटी घेऊन ये जा घरून पण. इथलची काडीची पेटी संपली. जा बाळा, दिवा लावायला जा बाई.
जाण बाबाकडून घेऊन ये, बाबाला म्हणा काढीश.
जा, लय छान आहे बाळ माझं, काम ऐकत जा.
हा तक तक तक. अरे पाडशीन चिंटू, पाडीन तुला. आहे दम्मानी जा. आता काय झालं आई का? जा ना, ये ना घेऊन. जाण बाळा, हुशार आहे ना तू, जाण त्याला पण घेऊन जा. चिंटू संग नंतर खेळ, घेऊन ये, हुशार आहे ना तू, जाण. चालला
ए, चिंटू मावा.
नाही येऊन देत मी त्याला, जातो लवकर. आ बाबाला म्हणा काडीशपेटी सांगितली दिवा लावायला. तर चला छानपैकी दिवाबत्ती झाली, सगळ्यात सगळीकडं अगरबत्तीचा वास दरवळलाय आणि थंडगार हवा, त्यातली त्यात आता घरी जाऊन स्वयंपाक करायचाय. पण असं वाटत इथंच बसावं ताई, आहे का नाही? घरीच जा वाटत.
मग वाटत आहे पण आता वजन उपास नाहीत का आज?
<laughs> हा आज सोमवार होते, त्या अगोदर म्हणलं चला तुमच्या कमेंट्स असल्या तर बऱ्यापैकी जो अक्कांचा आपला तिसरा महिना झाला तर त्याच्यामध्ये हा हाय कर हाय कर आणि गपचिप बस आता.
आ, स्वीट आहे चांगलं का? I, I.
हा जा खेळ. तो तिसरा महिना झाला तर त्याच्या म्हणजे व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंची चर्चा झाली. आता ती चर्चा कशी की आपण जो नैवेद्य ठेवतो, आता जसं की पहिल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस मी नैवेद्य ठेवला होता तर त्यावेळेस आता आम्हाला माहीत नव्हतं काय नव्हतं, तर तुमच्या कमेंट आल्या सगळ्यांच्या की जे पण काही आहे ते दाजींनीच केलं पाहिजे, दाजींनीच नैवेद्य ठेवला पाहिजे, असं तुमचं सगळ्यांचं सांगणं होतं. मग त्यानुसार आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही दुसऱ्या महिन्यापासून दाजीच नैवेद्य वगैरे ठेवायला लागले, सगळं करायला लागले. पण <clears throat> कालच्या व्हिडिओमध्ये जसं दाजींनी नैवेद्य ठेवताना आपल्याला 3 वेळेस पाणी फिरवावं लागतं ताटावरती, म्हणजे नैवेद्य अर्पण करायच्या टायमाला, म्हणजे कुठलाही असू, म्हणजे कुठल्याही देवाचा असू, कसाही असू. काय चाललंय तुमचं?
आमचं काय नाही चाललं.
हा
आम्ही तेवढाच आहे. होय.
उडतोय बरं, उडा उडा. तर मला हे म्हणायचंय की काही ताईंचं काय म्हणणं आलं की आपण सुईचं पाणी फिरवत असतो, देवांना आपण नैवेद्य जेव्हा दाखवतो त्यावेळेस सुईचं पाणी फिरवतो 3 वेळेस आणि मग नैवेद्य आपण ठेवतो. पण कालचं कसं झालं की पित्र जे असतात आपले, तर त्यांना उलटं पाणी फिरवतात. आता हे आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस अक्कांचं निधन झाल्याच्या नंतर 13 दिवस 10 दिवस आम्ही हे लावलं होतं गरुड पुराण, तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी की पित्राच्या वेळेस आहे ना उलटं पाणी फिरवलं जातं. आपण जे नैवेद्य दाखवतो आणि सुईचं फिरवतो ना, तर पित्रांना उलटं फिरवलं जातं.
आणि आपल्याला ब्राह्मण काकांनी पण सांगितलं होतं ना, 14व्याची जेव्हा पूजा करतात ना 14व्याची, तेव्हा पण त्यांनी सांगितलं होतं की आम्ही असं फिरवायला लागलो ना पाणी, तर ते म्हणले उलट्या दिशेने फिरवतात.
तेव्हा पण हा 14व्याच्या दिवशी उलट फिरवा. तर मी म्हणलं का बरं उलट, तर ते म्हणले आपल्या ज्या असतात ना देवांना वगैरे आपण सुईचं फिरवतो आणि पित्रांना मात्र इथून पुढे लक्षात ठेवायचं म्हणले की कधी पण उलटच पाणी फिरवायचं. मग तेव्हापासून आमच्या लक्षात बसलं. तर असो चला, तुम्हाला कुणाला माहिती नसेल, आम्हालाही माहिती नव्हतं, माहिती झालं म्हणूनच या गोष्टी केल्या आणि तुम्हाला माहीत नव्हतं तुम्ही म्हणून प्रश्न विचारले त्याबद्दल. चला असो, तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही विचारलं, तर चला ज्यांना माहीत नव्हतं त्यांना माहीत झालं, जसं आम्हाला माहीत नव्हतं तर ब्राह्मण काकांमुळं माहीत झालं. तर चला आता निघतो घरी आणि स्वयंपाकाला लागतो आता.